पर्यंती येथे दुहेरी मायलेकीच्या खुनाने परिसरात हळहळ. दुहेरी खुनाने माण तालुका हादरला. माण तालुक्यातील म्हसवड हद्दीतील पर्यंती इथे मायलेकीच्या रात्रीच्या सुमारास दोरीने गळा आवळून खून झाल्याची घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेली सविस्तर माहिती अशी की पर्यंती ग्रामपंचायत शेजारी असणाऱ्या संपदाबाई लक्ष्मण नरळे वयवर्ष 75 आणि नंदुबाई भिकू आटपाडकर वयवर्ष 58 यांचे गावात ग्रामपंचायत शेजारी छोटे किराणा दुकानातून त्या शेजारी असणाऱ्या खोलीत वास्तव्यास होत्या. संपदाबाई आणि नंदुबाई अटपाडकर या दोघेही विधवा असून संपदाबाई यांना 3 मुली आणि 2 मुले तर नंदुबाई आटपाडकर यांना 2 सावत्र मुले आहेत. बुधवारची रात्र उजाडल्यानंतर सकाळी संपदाबाई यांची नाती आजीला हाक मारत आली असता खोलीतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यावेळी तिला संपदाबाई यांच्या राहत्या घराशेजारीच असलेल्या किराणा दुकानाचे शटर थोडेसे उघडे दिसले. त्यातून तिने डोकावून पाहिले असता तिची आजी आणि आत्या या दोघीही मृतावस्थेत असल्याचं आढळून आल्याने तिने आरडाओरड केला. त्यामुळे तिच्या घरचे धावत येऊन त्यांनी सदर घटना पाहिली. याबाबत तिच्या घरच्यांनी पोलीस पाटील यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस पाटलांनी म्हसवड पोलीस ठाण्यात याबाबतची खबर दिल्यानंतर म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक SS Vibhuti, PSI Raviraj Doiphode, PSI Anil Waghmode, head constable Navnath Shirkule व स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक, फॉरेन्सिक लॅबची टीम यावेळी उपस्थित होती. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असून या खुनाचा शोध पोलीस घेत आहेत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.